मित्रांनो, RSS उर्फ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याला 100 वर्षे झालेली आहेत. अनेकांनी 100 वर्ष झाल्यानंतर आपापली मते मांडलेली आहेत. लक्षात ठेवा, मला एक आलेली फेसबुकवर एक पोस्ट होती, ती पोस्ट अत्यंत मजेशीर आहे. ती पोस्ट अशी आहे, गेल्या 100 वर्षामध्ये ते फक्त चड्डीमधून पॅन्टीमध्ये आले. मित्रांनो, ही पोस्ट पाहिल्यानंतर मी नेमका विचार करायला लागलो, असं कसं काय शक्य आहे? कारण आज सगळ्या देशावर RSSची सत्ता आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त आणि फक्त RSS, RSS, RSS. प्रधानमंत्री RSSचा, म्हणजे सगळी पार देशाची तिजोरी RSSच्या हातामध्ये. सगळं सगळं road, income tax, ED, CBI, न्यायालय, कोर्ट काय असेल ते सगळ्या संस्था या RSSच्या ताब्यामध्ये आहेत. ठीक आहे, देश ताब्यात आहे इथपर्यंत ठीक आहे, परंतु विरोधी पक्ष सुद्धा RSSच्या ताब्यामध्ये आहेत. इतर जे पक्ष आहेत ते सुद्धा RSSमध्ये काम करतात, लक्षात ठेवा, किंवा RSSसाठी काम करतात. एवढंच नाही, काँग्रेसमध्ये सुद्धा अनेक छुपे RSSवादी आहेत. म्हणजे एकटे राहुल गांधी किती जरी बोंबलले, किती जरी ओरडले तरी सुद्धा काही फरक पडणार नाही, कारण 90% काँग्रेसमध्ये असणारे नेते हे RSS मानसिकतेचे आहेत. लक्षात ठेवा, त्याला आपण वेगळं नाव देऊ शकतो, soft RSS, hard RSS, काय द्यायचं ते देऊ शकतो. RSSची ए टीम देऊ शकतो, RSSची बी टीम असं नाव देऊ शकतो. RSS एक मेन संघटना लक्षात ठेवा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, तिचा प्रमुख मोहन भागवत. तिच्या अनेक शाखा आहेत, बजरंग दल असेल किंवा अजून अनेक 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 शाखा आहेत, लक्षात ठेवा, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत, शेकडो शाखा आहेत. आणि मग अशामध्ये इतर जे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा अशा या सुद्धा अनेक शाखा आहेत, ED, EBI, CBI वगैरे काय, या सुद्धा सगळ्या आता RSSच्या शाखा झालेल्या आहेत. एवढंच नाही तर न्यायालय सुद्धा यापासून अलिप्त नाहीत. आणि या सर्व पार्श्वभूमीवर देशावर एक हाती सत्ता, एक हाती कब्जा जर RSSचा असेल तर मग या पोस्टला नेमका अर्थ काय आहे की गेल्या 100 वर्षामध्ये ते फक्त चड्डीतून पॅन्टीत आलेत, तर ही पोस्ट अत्यंत चुकीची आहे. आपला तो कोण टिल्ल्या राणे का टिल्ल्या राणे कोणी नाव दिलं तर त्यांना अजित पवारांनी, तर ते टिल्ल्या राणे सुद्धा तुम्हाला काल फुल पॅन्टीमध्ये पाहायला भेटले. ते अगोदर काँग्रेसमध्ये असताना RSSवर फार टीका करायचे, RSS अशी, RSS तशी, फडणवीस सारखा माणूस मराठ्यांना कधीही आरक्षण देणार नाही वगैरे वगैरे. आणि ते नितेश राणे आज फुल पॅन्टीमध्ये दिसले RSSच्या.
चला, आता इथपर्यंत ठीक आहे, परंतु अशोक चव्हाण जे चीफ मिनिस्टर होते काँग्रेसमधून, ते RSSच्या पथसंचालनाला फुले टाकताना दिसले. खरं तर अशोक चव्हाण यांनी फुल पॅन्ट घालणं अपेक्षित होतं, RSSचा ड्रेस कोड घालणं अपेक्षित होतं. त्यांनी तसं का केलं नाही याबद्दल मात्र त्यांना जाब विचारावा लागेल आणि पुढच्या वर्षी पथसंचलनामध्ये ते फुल पॅन्टीमध्ये अशोक चव्हाण दिसायलाच पाहिजेत. म्हणजे मित्रांनो, एकंदर ही जी पोस्ट आहे, गेल्या 100 वर्षामध्ये ते फक्त चड्डीतून पॅन्टीमध्ये आले, ही पोस्ट मला काहीतरी खटकत आहे, कारण मला तरी RSS पूर्णपणे जिंकल्यासारखी वाटत आहे. परंतु किमान मग या पोस्ट टाकणाराचा नेमका उद्देश काय असेल ते मात्र कळायला मार्ग नाही. मग मी जाऊन खोलवर जाऊन विचार केला. खोलवर जाऊन विचार केल्यावर लक्षात आलं तर हे तर काँग्रेसवाले अगोदर सुद्धा छुपे RSS होते. RSSची सत्ता ज्यावेळेस नव्हती त्यावेळेस सुद्धा येथील बहुजनांच्या जनुकामध्ये RSS होती. एवढंच नाही, ज्या वेळेस RSSच या देशामध्ये नव्हती, मोहन भागवतच या देशामध्ये नव्हते, या जगामध्ये नव्हते, त्यावेळेसपासून शेकडो वर्षापासून RSS येथील बहुजनामध्ये, बहुजनांच्या नेत्यामध्ये, बहुजनांच्या मेंदूमध्ये पार घुसलेली आहे, घर करून गेलेली आहे. मग अशा पद्धतीने विचार केल्यावर नवीन काय आहे? लक्षात ठेवा, नवीन काय आहे? फक्त हे ड्रेस कोड थोडाफार बहुजन नेत्यांनी, मराठा नेत्यांनी, OBC नेत्यांनी बदललेला आहे, परंतु यामध्ये नवीन काय आहे? नवीन काही सुद्धा नाही. लक्षात ठेवा, उद्या रोहित पवार जरी तुम्हाला या ड्रेस कोडमध्ये दिसले तरी आश्चर्य मानू नका, लक्षात ठेवा, कारण मुळात मानसिकता ती आहे. लक्षात ठेवा, मुळात मेंदूमध्ये गुलामी तीच आहे, मानसिकता तीच आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे मला तरी यामध्ये ही पोस्ट पाहिल्यानंतर या पोस्ट करणाऱ्याला 100% सलाम द्यायला हवा की 100 वर्षामध्ये RSSने काय कमवलं? काहीच नाही. 100 वर्षामध्ये ते मधून ते फक्त हाफ पॅन्टीमधून फुल पॅन्टीमध्ये आलेले आहेत. अहो, येथील बहुजन समाज हा आजही कर्मकांडामध्ये, अंधश्रद्धेमध्ये, नारायण नागबळीमध्ये, बुवाबाबांच्या, भोंदूंच्या नादी लागलेला आहे. मग ते काँग्रेसचं सरकार असो, RSSचं सरकार असो, तिजोरीची चाबी बहुजनांच्या ताब्यामध्ये असो, ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये असो, कुणाच्याही ताब्यामध्ये असो, याने काही सुद्धा फरक पडत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे प्रश्न एकदम रास्त प्रश्न आहे की RSSने या मागच्या 100 वर्षामध्ये काय कमवलं? काही सुद्धा नाही. मोहन भागवत, ही पोस्ट खरंच मजेशीर आहे. तुम्हाला आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे.
आज सगळा मी तर उलट असं सांगत आहे की सर्व बहुजन समाजाने RSSमध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होणं गरजेचं आहे. हीच ती योग्य वेळ आहे. सगळ्यांनी अगदी जेवढे विरोधी पक्ष आहेत यांनी स्वतःच्या पक्षाचं विसर्जन करून RSSमध्ये सामील होण्याची हीच योग्य वेळ आहे आणि त्याशिवाय पर्याय नाही. लक्षात ठेवा, त्याशिवाय पर्याय नाही आणि त्याशिवाय या देशाचा उद्धार होऊ शकत नाही. किमान किमान तुम्ही गुलाम आहात हे तुम्ही मान्य करणार नाहीत, परंतु तुमच्या DNAमध्ये, तुमच्या रक्तामध्ये, तुमच्या मेंदूमध्ये गुलामी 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 भरलेली आहे. गुलामीशिवाय दुसरं काहीही नाही आणि हे पहिल्यापासून आहे, लक्षात ठेवा. आज नाही, आज नवीन नाही. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून छत्रपती शिवाजी महाराजांना जो विरोध झाला तो कशामुळे झाला, असे काही मोजके अपवाद आहेत, लक्षात ठेवा. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर. परंतु काय आहे, राज्य कुणाचं आहे? राज्य त्यांच्या विरोधी मानसिकतेच्या लोकांचं आहे, विरोधी विचारधारेच्या लोकांचं आहे. या 100 वर्षामध्ये RSSने काही सुद्धा कमावलेलं नाही. भ्रष्टाचार पूर्वी होता तेवढाच आज आहे, त्यामध्ये उलट 10 पटीने म्हणजे मागच्या 60-70 वर्षामध्ये काँग्रेसने जेवढं जेवढं लुटलं नाही त्याच्या 10 पट भारतीय जनता पार्टीने लुटलं, अशी चर्चा आता जनतेमध्ये आहे. मग बदल काय नेमका केला ते सुद्धा कळायला मार्ग नाही. ना काळा पैसा आला, ना रोजगार आला, ना काही बदल झाला कशामध्ये सुद्धा, ना पाकिस्तानमध्ये काही बदल झाला, ना चीनमध्ये काही बदल झाला, कशामध्ये सुद्धा, ना लोकांच्या मानसिकतेमध्ये. तुम्हाला वाटत असेल की आम्ही लोकांना अजून गुलाम केलं, अजून भोंदू बनवलं, अजून कर्मकांडी बनवलं, अजून काय करायचे ते बनवलं, अजून आमचे गुलाम बनवलं, परंतु हा तुमचा भ्रम आहे. RSSवाल्यांनो, मोहन भागवत, हा तुमचा भ्रम आहे. आमचा बहुजन समाज अगोदरपासूनच तुमचा धार्मिक सांस्कृतिक गुलामच आहे. त्यामुळे यामध्ये नवीन काही नाही. तुम्ही फक्त हाफ पॅन्टीतून फुल चड्डीमध्ये आलेला आहात, हाफ पॅन्टीतून फुल पॅन्टीमध्ये आलेला आहात, हेच वास्तव आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.